धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांची संसद भवन दिल्ली येथे ठाम मागणी. नगरपालिका हद्दीत राहणाऱ्या शेतकऱ्यांना मनरेगा योजनेचा लाभ मिळावा, अशी जोरदार भूमिका खासदार ओमराजे निंबाळकर यांनी संसदेत मांडली आहे. ग्रामीण आणि शहरी सीमारेषेतील नियमांमुळे अनेक खऱ्या शेतकऱ्यांना योजनांपासून वंचित राहावं लागतं. या अन्यायाकडे लक्ष वेधत मनरेगाचा लाभ सर्व पात्र शेतकऱ्यांना मिळण्याची गरज त्यांनी ठामपणे व्यक्त केली असून सरकारने तातडीने योग्य पावले उचलावी अशी मागणीही केली आहे. संपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा आणि तुमच्यापर्यंत अशाच बातम्या पोहोचवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
धन्यवाद सभापती महोदय. मी आपल्या माध्यमातून केंद्र सरकारच्या ग्रामविकास मंत्री महोदयाचं लक्ष
कॅमेरा, कॅमेरा.
अतिशय भारतातल्या महत्वाच्या विषयाकडे वेधू इच्छितो. सभापती महोदय, नगरपालिका आणि नगरपंचायत ह्या दोन क्षेत्रामध्ये ज्या शेतकऱ्याच्या जमिनी येतात त्या शेतकऱ्यांना महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत त्या ठिकाणी विहिरी खणण्याच्या बाबतीत असेल, फळबाग लागवडीच्या बाबतीत असेल, शेतरस्ते करण्याच्या बाबतीतला असेल, हा लाभ नगरपंचायत आणि नगर परिषदेच्या हद्दीमध्ये ज्या शेतकऱ्याच्या जमिनी आहेत त्या शेतकऱ्याला हा लाभ त्या ठिकाणी घेता येत नाही. सभापती महोदय, माझ्या धाराशिव लोकसभा मतदारसंघातील अनेक शेतकरी
आप अपना डिमांड रखिए प्लीज.
ज्यांची जमीन नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या हद्दीमध्ये येते अशा शेतकऱ्यांना मनरेगा योजनेचा लाभ त्या ठिकाणी घेता येत नाही. माझी आपल्या माध्यमातून ग्रामविकास मंत्री महोदयांकडे विनंती आहे की मनरेगाच्या कायद्यामध्ये बदल करून नगरपंचायत आणि नगर परिषद याच्या हद्दीतील शेतकऱ्यांच्या जमिनीला सुद्धा किंवा त्याच्या हद्दीत येणाऱ्या जमिनींना सुद्धा मनरेगाच्या अंतर्गत जे लाभ इतर ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना मिळतात त्याच पद्धतीनं नगरपालिका आणि नगरपंचायतच्या हद्दीमध्ये येणाऱ्या शेतकऱ्यांना सुद्धा तो लाभ त्या ठिकाणी दिला जावा, ही कळकळीची विनंती माझी आपल्या माध्यमातून केंद्र सरकारच्या ग्रामविकास मंत्री महोदयाकडे आहे. धन्यवाद सभापती महोदय.
धन्यवाद जी.